बीड जिल्ह्यात मे महिन्यात झालेला पाऊस आष्टी तालुक्यात सर्वाधिक बरसला. परिणामी फळबागायतदार शेतकरी आणि भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला आहे. आष्टी तालुक्यातील फळबागा आणि कांद्याचे पीक आजही पाण्यात आहे. मात्र याचे पंचनामे करण्यासाठी प्रशासकीय अधिकारी फिरकले देखील नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. आष्टी तालुक्यातील धामणगाव येथील शेतकरी राजकुमार चौधरी यांनी 2 एकरवर केळीची बाग आणि संत्र्याची बाग जोपासली होती. मात्र सध्या ही बाग पूर्णपणे पाण्यात आहे. ही परिस्थिती केवळ याच शेतकऱ्याची नसून आष्टी तालुक्यातील बहुतांश फळबागायतदार शेतकऱ्यांची सारखीच आहे. दरम्यान कृषी मंत्री कोकाटे यांनी केलेल्या विधानाबाबत संताप व्यक्त करत ढेकळाचे पंचनामे न करता किमान नुकसान झालेल्या पिकांबाबत मदत मिळावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
मॅडम, राहुल बोलतोय चौधरी. ते फळबागेचे पंचनामेसाठीच तुम्हाला कॉल केला होता की आमचं त्या दिवशी भरपूर असं नुकसान झालं आहे पावसाने, झाडांच्या मुळे सडल्यात एकदम, झाडं जळालेत, त्यामुळेच म्हणलं तुम्हाला फोन केला होता पंचनामा करण्यासाठी. झाडं पडलेच अक्षरशः खाली.
आता नाही सांगितलं बरं का.
म्हणजे तसे या काही आदेश नाही आले का अजून शासनाचे फळबागेचे?
नाही सांगितलं.
हां,
झाडाचे नाहीत ना.
फळबागेचे नाही सांगितले. मग कशाचे चालू आहे सध्या पंचनामे मॅडम?
कांदा फक्त.
कांद्या.
माझे नाव संजय भाऊसाहेब लोखंडे, राहणार धामणगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील आहे. माझे टोमॅटो एक एक एकर, त्याला 1 ते 1.5 लाख रुपये खर्च झाला आहे. उन्हाळ्यात सांभाळलं आहे त्याला पोटच्या लेकरावानी आणि अवकाळीने झोडपलं आहे. आज सडलेत ते सगळं उन्मळून झालं आहे, बाग पडला आहे सगळा. 8-10 दिवस झाला पाऊस चालू आहे सारखा आणि त्याची साधी दखल घ्यायला अजून कोणी काल तलाठी भाऊसाहेब आले, पाणी करून गेले. कृषी खात्याचं कोणी फिरकलं नाही अजून आणि काहीच नाही. आम्ही 2 दिवस संपर्क केला त्यांना, तर येऊ येऊ म्हणले, पण अजून कोणी आलेलं नाही त्याचं. त्याच्यामुळं अजून काही पंचनाम्याला कोणी आलेलं नाही, काही नाही. आमची कोणी दखल घेतलेली नाही, काहीच नाही. माझ्याकडे अजून 2.5 एकर डाळिंबाची बाग आहे, त्याच्यात बी 3 दिवस झालं पाणी साचलंय. त्याचं बी तुम्हाला तर उन्हाळ्यात विकत पाणी घेऊन मी त्याला डाळिंबाला टाकलंय, खतं भरलेत, त्याला लाख 1.5 लाख रुपये खर्च केलाय. त्याचा उत्पादन खर्च निघन का नाही दोन्ही पिकाचा, मला ते प्रश्न पडलाय. आणि याचं कुणी अजून शासन दरबारातून कुणी दखल घ्यायला सुद्धा आलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, इथं कर्जमाफीचं शासनानं आश्वासन दिलं होतं, त्याचं बी एक जबाबदार माणसं तू तू मग काही करते तर पण त्याची कुणी दखल घ्यायला तयार नाही. म्हणजे पीक विमा नाही आम्हाला, कर्जमाफी नाही, मदत नाही शासकीय, कोणतंच काही नाही आम्हाला. आणि नुसतं बोला पोकळ आश्वासनाचा पाऊस चालू आहे नुसता शासनाचा. पण तरी बी आम्हाला काहीतरी याच्यातून मदत मिळावी. कांद्याचं सुद्धा भरपूर प्रमाणात नुकसान झालं आहे शेतकऱ्याचं गावातल्या, माझं सुद्धा झालं आहे कांद्याचं पावसामुळं. 2 एकर कांदा आहे माझ्याकडे, पण याची कसलंही कुणी दखल घ्यायला तयार नाही, काय नाही. कृषी खातं अजून सुद्धा जागं झालेलं नाही की कोणाच्या बांधावर आलेलं नाही की पंचनामा नाही झालेला अजून. अजून सगळं हे कागदपत्र एजंटमार्फत चालतंय कृषी खातं आमच्या भागात सगळं. कुणी फिरकत नाही, त्याचं कृषी खात्याचं कुलूपसुद्धा उघडत नाही. त्याच्यामुळं शासनाने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी दखल घेऊन आमचे पंचनामे करून आम्हाला न्याय मिळून मायबाप सरकार यांनी दोघांनी मिळून मायबाप सरकार आणि जिल्हाधिकारी यांनी आम्हाला न्याय मिळून आम्हाला काहीतरी मदत मिळवून द्यावं. आम्हाला परत शेती करायची उभारी यासाठी काहीतरी मदत झाली म्हणजे आम्ही परत शेती करू शकू, नाही तर आमचं कंबरडं मोडल्यास परत आम्ही उभा राहणार नाही. दयनीय अवस्था झालेली आहे आमची या गारपिटीनी, दुष्काळाने आम्ही सगळ्या झाडातून आम्ही एकदम शेतकरी कोलमाड आहे. तरी मायबाप सरकार आमच्याकडे लक्ष देऊन आम्हाला योग्य ती मदत दे.